गणपती बाप्पा आले आणि गेले, मात्र वाडा भिवंडी रस्ता हा काही झालेला नाही. म्हणजे गणपती उत्सवाच्या आधी खड्डे भरले जावेत म्हणून सगळ्यांचे प्रयत्न होते. अगदी शासनानेही पंचेचाळीस कोटींचा निधी हा मंजूर केला होता. मात्र तरीही बाप्पाचा प्रवास हा खड्ड्यांमधूनच झाला. म्हणजे भ्रष्टाचारी लोक देवालाही घाबरत नाहीत हेच यामधून सिद्ध झालेलं आहे. खरं तर गणेशोत्सवापूर्वी खड्डे भरले जावेत यासाठी सर्वांचा आग्रह होता. काही संघटनांनी, संस्थांनी, राजकीय पक्षांनी आंदोलनाचे इशारेही दिले होते. ते सर्वांचा प्रवास हा सुखकर व्हावा यासाठी शासनही प्रयत्नशील होतं. मात्र ज्यांनाही टेंडर दिली गेली त्या ठेकेदारांनी नेहमीप्रमाणे बदमाशगिरी केली, थातूर मातूर काम करण्याचा प्रयत्न केला, खड्डे भरण्याचा दिखावा केला गेला आणि बोगस बिलं काढून पैसे हडप केले. खरं तर हा रस्ता भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार यांना चरायला दिलेलं कुरण आहे की काय असा प्रश्न आता पडायला लागलाय. कारण बिलं निघतायत, रस्ता मात्र आहे तिथेच आहे. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होतोय, बोगस बिलं निघतायत, मात्र कुणावरही कारवाई होत नाही आणि कुणीही या रस्त्याबद्दल आता ब्र शब्दही उच्चारायला तयार नाहीये. प्रत्येक वेळेस टेंडर निघतं, टेंडर इस्टिमेट रेटला दिलं जातं. म्हणजे इतरत्र टेंडर घेण्यासाठी वीस टक्के पंचवीस टक्के कमी दराने हेच ठेकेदार कामं भरतात. वाडा भिवंडीचं टेंडर मात्र यांना इस्टिमेट रेटला मिळतं आणि तेही खड्डे भरण्याचं. पण थातूर मातूर काम केलं जातं, काम केल्याचं दाखवलं जातं, बिलं काढली जातात, रस्ता मात्र आहे तिथेच आहे. आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे. म्हणजे गौरी गणपतीला या रस्त्यावरची जी गावं आहेत त्या गावांमध्ये, काही तालुक्यांमध्ये लोक बाहेरून आली, म्हणजे चाकरमणी जी लोक आहेत ती वर्षातून एकदा गणपती गौरीला घरी येतात. ते येत असताना त्यांना जो अनुभव आला तो अनुभव अत्यंत वाईट होता. म्हणजे त्यांनी तो रोष सोशल मीडियावरनं व्यक्त केला. अगदी प्रवास करताना ठेकेदाराची आईन बहीण काढली, म्हणजे अगदी ठेकेदार शिव्या खातायत, अगदी निर्लज्जपणे हे सगळं ऐकून घेत आहेत, मात्र रस्ता काही करायला तयार नाहीत. म्हणजे रस्त्याला पैसे नाही त्याच्यातलाही भाग नाही, शासन सातत्याने पैसे देत आहे, निधी मंजूर करतंय, मात्र बोगस बिल काढण्याच्या पलीकडे या रस्त्यावर काहीही होत नाहीये. आणि म्हणून जो कोणी गौरी गणपतीला आला, ज्याने कोणी या रस्त्यावरनं प्रवास केला, त्याने संतप्त होऊन अक्षरशः शिव्या घातल्या गेल्या.
म्हणजे एवढी वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. प्रचंड खड्डे पडलेले आहेत. अगदी वाहनं चालवताना चालकांच्या नाकी नऊ येतात, त्यातून मोठमोठे अपघात घडतात, वाहने रस्त्यावर अडकून पडतात, एस टीचे पाटे तुटतात म्हणून एस ट्या जाग्यावर थांबतात आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होतात, प्रवासी वैतागून जातात. जे मिनी डोरवाले आहेत किंवा छोटे प्रवास करणारे प्रवासी आहेत किंवा काही प्रवासी वाहतूक करणाऱ्या यंत्रणा आहेत, या सगळ्यांना या वर्षीचा खर्च हा वाहन दुरुस्तीमध्येच गेलेला आहे. ते प्रचंड मनस्ताप त्यांना भोगावा लागलाय, सहन करावा लागलाय. खरं तर वाडा मनोर भिवंडी या रस्त्यावरनं प्रवास करणं आता हे एक जिकरीचं काम झालंय. या रस्त्याची अवस्था ही एवढी वाईट असताना आणि ही अवस्था कोणत्या ठेकेदाराने केले हे सगळ्यांना माहीत असताना पुन्हा पुन्हा त्याच ठेकेदारांना कामं दिली जातात, तीही इस्टिमेट रेटच्या दरामध्ये. प्रत्यक्ष काम काही होत नाही आणि तरीही बिलं कशी निघतात, त्यांनाच काम कसं मिळतं आणि काम न करताच ठेकेदार बिलं काढतोय तरी सुद्धा याबाबत चौकशी का होत नाही असे प्रश्न विचारले जात आहेत. खरं तर या रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संतापाचा उद्रेक झाल्याशिवाय आणि एक मोठं आंदोलन उभं राहिल्याशिवाय कुठल्याही मंत्र्यांना, आमदाराला, खासदाराला किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाग येणार नाही. ते ठेकेदाराकडनं कुठल्याही अपेक्षा ठेवायची गरज नाही, कारण ते निर्लज्ज आहेत. त्यांना फक्त पैसा हवाय, म्हणजे भ्रष्टाचारातून पैसा कमवायचा आणि तो आपल्या नाव लौकिकासाठी खर्च करायचा, असं त्यांचं धोरण आहे. ते सगळ्यांना त्यांनी खिशात ठेवलंय आणि म्हणूनच या रस्त्यासंदर्भात कुणीही काही बोलायला तयार नाही. अगदी गणेशोत्सवाच्या तोंडावर या रस्त्याची कामं केली जावीत अशी अपेक्षा होती, मात्र गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पा निघून गेले तरी सुद्धा वाडा भिवंडी हा रस्ता खड्ड्यातच पडलेला आहे.